नाशिकमध्ये एका तरुणावरती प्राणघातक हल्ला करण्यात आला आणि या हल्ल्यामध्ये पेठ फाटा परिसरामध्ये राहणारा सचिन गायकवाड हा तरुण गंभीर जखमी झाला असून त्याच्यावरती अतिदक्षता विभागामध्ये उपचार सुरू आहेत. मालेगाव स्टँडवरती उभ्या असलेल्या सचिनवरती दुचाकीवरून आलेल्या अज्ञात टोळक्यानं धारदार शस्त्रानं वार केले. अचानक झालेल्या हल्ल्यानं घाबरलेल्या सचिननं तिथून पळ काढला असता हे टोळकंही त्याच्या मागे धावू लागलं. सचिनच्या मानेवर आणि पाठीवरती वार करण्यात आले. नागपूरच्या अजनी रेल्वे स्थानकासमोरील मेडिकल कॉलेजच्या कॉलनीमध्ये मोठ्या प्रमाणावरती काडतुसं सापडल्यानं खळबळ उडाली आहे. आतापर्यंत पोलिसांनी दीडशे ते दोनशे जिवंत काडतुसं हस्तगत केलेली आहेत. त्यातील दहा टक्के काडतुसं जिवंत आहेत. या कॉलनीमधील काही क्वार्टर्स अत्यंत जुनाट असून सैन्य दलातील काही कर्मचाऱ्यांना देण्यात आले आहेत. यातील एका क्वार्टरच्या कर्मचाऱ्याच्या क्वार्टर मागे असलेल्या गर्डर लाईनमध्ये ही काडतुसं आढळलेली आहेत. धक्कादायक बाब म्हणजे संबंधित ठिकाणाजवळ गेल्या सात दिवसांपासून काडतुसं सापडतायत, मात्र कोणीही याबाबत तक्रार न केल्यानं आश्चर्य व्यक्त केलं जात आहे. नागपुरात विजेचा धक्का लागून जुळी भावंड गंभीररित्या जखमी झाल्याची घटना घडलेली आहे. अकरा वर्षाचे प्रियांश आणि पियुष धर घराच्या बाल्कनीमध्ये खेळत असताना त्यांच्या त्यांचा प्लास्टिकचा बॉल हा झाडावरती अडकला. ॲल्युमिनियमच्या रॉडनं तो बॉल काढत असताना घराजवळून जाणाऱ्या हायटेशन हायटेन्शन वायरचा त्याला स्पर्श झाला आणि एक जोरदार स्फोट होऊन दोन्ही भावांना विजेचा जोरदार धक्का बसला. स्फोट इतका तीव्र होता की धर कुटुंबाच्या भिंतीला तडे जाऊन भिंत काळी पडली. या दुर्घटनेमध्ये दोन्ही भाऊ गंभीररित्या जखमी झाले असून त्यांच्यावरती उपचार सुरू आहेत. दरम्यान ही घरं बांधण्यात आली तेव्हा सुद्धा ही हायटेन्शन वायर घरांना चिकटून होती, तेव्हाच ती दूर करण्याबाबत बिल्डरला सांगण्यात आलं होतं, मात्र त्यांना दुर्लक्ष केलं. मोदी सरकारला तीन वर्ष पूर्ण झाल्याच्या निमित्तानं नाशिकमध्ये केंद्रीय मनुष्यबळ मंत्री प्रकाश जावडेकर यांच्या हस्ते स्वच्छता अभियान राबवण्यात आलं. जेल रोड परिसरामध्ये सैलानी बाबा चौक इथं परिसर स्वच्छ केल्यानंतर प्लास्टिक मुक्त नाशिकची प्रतिज्ञा घेण्यात आली. आज केंद्रीय मंत्री येणार म्हणून महापौर, उपमहापौर, आमदार आणि नगरसेवकांनी हँडग्लोव्ज वगैरे घालून परिसर स्वच्छ केला.